एकीकडे हा मेळावा जरी पुढे ढकलण्यात आलेला आहे, आता स्थगित करण्यात आलाय, तरी या मेळाव्यावरूनच आता Manoj jarange यांनी इशारा दिलेला आहे. या मेळाव्याला जे जे ओबीसी समाजाचे नेते जे आहेत ते जातील किंवा जे जे नेते जातील त्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा ज्या आहेत त्या पाडू असं म्हणतात Manoj jarange. ओबीसींच्या मेळाव्याला जे जे नेते जातील त्यांच्या जागा या पाडण्यात येतील असा इशारा जरांगेंनी दिलाय. ओबीसींच्या मेळाव्यामध्ये सर्व अजित पवारांचे नेते आहेत, हा मेळावा Ajit Pawar पुरस्कृत आहे असा निशाणा देखील Manoj jarange यांनी लगावलेला आहे.
हां, हे माहिती मला मिळाली की मेळावा बीडला होतोय, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही. परंतु मराठ्यांचं बारीक लक्ष आहे त्यावरती. त्याचं कारण पण सांगतो, कारण ते Yevalyacha alibaba म्हणला त्या दिवशी की मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा असं एक तो त्या दिवशी म्हणला आहे. तसं मराठ्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे की कुठं मेळावा आहे ना त्यांचा बीडला का कुठं, त्याच्यावरती बारीक लक्ष आहे आणि लक्ष ठेवून पण आहे. त्या बीडच्या मेळाव्यात त्यांच्या ओबीसीचे कोण कोण नेते जाते त्याच्यावर बारीक लक्ष आहे, आमचं बारीक लक्ष आहे आणि कधीच मराठी विसरणार नाहीत, कारण आमचं जी आर Marathwada साठी काढला आहे, आरक्षणासाठी लेकराबाळासाठी आम्ही लढतो गरिबांच्या, आणि त्यो मेळावे घेतो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून. मग आम्ही लक्ष ठेवणारच ना, कोण ओबीसीचा Bheed जिल्ह्यातला नेता त्या कार्यक्रमाला जातो आणि जो मराठ्या जो ओबीसीचा नेता त्या कार्यक्रमाला जाईल त्याचे सीट मराठ्यांचे लोक.